जय शिवराय मित्रांनो, पंतप्रधान आयुष्मान योजनेअंतर्गत पाच लाख रुपयाचा दवाखाना अगदी मोफत आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, मोफत आहे. आणि ते नाही, एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर अख्खे पाच लाख रुपयाचे दवाखाने फ्री आहेत. या योजनेअंतर्गत दोन हजार अकराच्या आधी जर तुम्ही राशनमध्ये एनरोल असताल, गहू तांदूळ जर तुम्ही राशन दुकानातनं घेत असताल, तर तुमचं नाव आपोआप या यादीमध्ये आहे आणि या फॅसिलिटीचा फायदा तुम्हाला मिळणार आहे. या योजनेअंतर्गत जे गरीब आहेत, त्यांच्याकडनं हॉस्पिटलचा खर्च होत नाही, मेडिकलचा खर्च होत नाही, ॲम्ब्युलन्सचा खर्च होत नाही, अक्षरशः फ्रीमध्ये या योजनेअंतर्गत सगळेजण उपयोग घेत आहेत आणि त्यांच्या कुटुंबातल्या व्यक्तीला या योजनेचा लाभ भेटत आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला मेडिकलचा, दवाखान्याचा, हॉस्पिटलचा, इवन तुमच्या रूमचा सुद्धा कॅशलेस, या शब्दाचा अर्थ असा आहे की तिथं ॲडमिट झाल्यानंतर तुम्हाला पैसे भरायची गरज नाही, हे सगळं खर्च सरकार करणार आहे. मित्रांनो, अजूनही तुमच्या कुटुंबामध्ये जर या योजनेअंतर्गत योजनाचा लाभ घेतलेला नसेल किंवा एनरोल करायचा असेल तर नक्की आमच्याशी संपर्क करा. खूप चांगली योजना आहे. काही दिवसाआधी आमच्या एका पाहुण्याचा पाय मोडला होता मोटरसायकलमुळं पडल्यामुळं, ॲक्सिडेंटमुळं. सत्तर ते ऐंशी हजार रुपयाचं बिल या योजनेअंतर्गत माफ झालं. जर खरंच अडचणीत समस्या आहेत तर अशा योजना समजून घ्या आणि या योजनेमध्ये आजच स्वतःच्या कुटुंबाची नोंदणी करून घ्या. सत्तर वर्ष ज्यांचं वय असेल त्यांच्यासाठी वयवंदनीय आयुष्मान भारत योजनेअंतर्गत मोफत इलाज आहेत. घरात तुमच्या आजी आहे, आजोबा आहे, पण त्यांचं राशनमध्ये नाव नाही आहे, त्यांना या योजनेचा जर बेनिफिट घ्यायचा असेल तर नक्की एकदा आमच्या दुकानाला भेट द्या. Sitaram Grahak Seva Kendra, Barshi Road, H D F C बँकेच्या जस्ट समोर, हॉटेल जय महाराष्ट्राच्या बाजूला आमचं दुकान आहे. खूप चांगली योजना आहे, पण योजनेचा फायदा घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आम्ही गव्हर्नमेंटच्या कॅम्पमध्ये सहभागी होऊन हॉस्पिटलमध्ये जातो, तिथं अक्षरशः पेशंट एवढे आनंदी असतात की नाही, त्यांचा उपचार मोफत होणार आहे, मेडिकलचा खर्च मिळणार आहे, दवाखान्याचा खर्च मिळणार आहे, त्यानंतर ॲम्ब्युलन्सचा खर्च मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या योजनेचा तळागाळामध्ये फायदा झाला पाहिजे, पण त्याआधी तुम्हाला माहिती असलं पाहिजे. नॉलेज घ्या. शासनाच्या ज्या काही उपक्रम होत आहेत त्या उपक्रमामधून तुम्ही अपुरेशन करण्याचा प्रयत्न करा. भरपूर शेतकऱ्यांचे ॲक्सिडेंट झालेले असतात, त्यानंतर डोळ्याचे ऑपरेशन्स असतात, एखादी मोठी दुर्घटना घडली ते ॲक्सिडेंट असतात, हे सगळे मोफत आहेत. पण याविषयी माहिती घ्या, भेट द्या, स्वतः विचारायला या, आम्हाला व्हॉट्सअपवर संपर्क करा, फोन करा. जोपर्यंत तुम्ही विचारणार नाही, जोपर्यंत तुम्ही निर्णय घेणार नाही, जोपर्यंत काय बरोबर आहे काय नाही, कोणत्या फॅसिलिटी आपल्यासाठी आहेत हे समजून घेणार नाही, तोपर्यंत फायदा कसा होणार? तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला, मलाही आनंद झाला, तुम्हाला झाला का नाही हे नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगत जा. आणि अशाच प्रकारे आमच्या या यूट्यूब चॅनलला, सोशल मीडिया हँडलला फॉलो केल्याबद्दल, सबस्क्राईब केल्याबद्दल धन्यवाद. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगत जा. Thank you.